ॲग्रिकल्चरल आयकॉन, सामाजिक व राजकीय क्षेत्रात नेहमी अग्रभागी असणारे कृषीभूषण माननीय श्री रेवण बापू सूर्यवंशी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नंदकुमार बाबूराव पाटील, माजी नगराध्यक्ष, विटा नगर परिषद विटा. अजिंक्य नंदकुमार पाटील, वैभव शिक्षण संस्था, विटा. विट्यात पाणी प्रश्न पेटणार, नगरपालिकेवर होणार हल्लाबोल. सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी भव्य मोर्चा. सामाजिक कार्यकर्ते विवेक भिंगारदेवे यांनी केले आवाहन. विटा नगरपालिकेमार्फत होणारा पाणी पुरवठा हा एक दिवसाआड होत असून पाणीपट्टी मात्र पूर्ण वर्षाची घेतली जाते. तसेच वारंवार पाईपलाईन लिकेजचे कारण देत पाणी सोडले जात नाही. या व अशा अनेक मागण्यांसाठी सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी नगरपालिकेवर भव्य मोर्चा निघणार आहे. याची माहिती सामाजिक कार्यकर्ते विवेक भिंगारदेवे यांनी दिली. पहा काय म्हणत आहेत विवेक भिंगारदेवे.
नमस्कार विटेकर नागरिकांना नमस्कार. गेले 2 वर्षापासून विट्यात पाणी प्रश्न हा खूपच ज्वलन झालेला आहे. आपण पाहतोय की विटा नगरपालिका विटेकर नागरिकांची कशी कुचंबना करत आहे व त्यांच्यावरती अत्याचार करत आहे. आम्ही वारंवार सर्व वरिष्ठ कार्यालयाला असेल, नगरपालिकेला असेल, वारंवार पत्रव्यवहार करतोय की विटेकर नागरिकांकडून आपण एक वर्षाची पाणीपट्टी वसूल करत आहात, परंतु 6 महिन्याचंच पाणी देत आहात. त्यामध्ये तुम्ही 6 महिन्याचं पाणी देऊन देखील तुम्ही वरून घरपट्टीवरती आपण 2% शास्तीचा कर लागू केलेला आहे. त्यामध्ये विटेकर नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत. खरं बघायला गेलं तर आम्ही जेव्हा पत्रव्यवहार केला तेव्हा नगरपालिकेने आम्हाला सांगितलं की आम्ही शास्तीचा कर जो लावण्यात आलेला आहे तो नगरपालिका अधिनियम 1965 नुसार लावण्यात आलेला आहे. तर माझं नगरपालिकेला हेच म्हणणं आहे की आपण ज्या कलमाच्या अंतर्गत तुम्ही आम्हाला सांगत आहात, ज्या कायद्यावरती बोट ठेवून सांगत आहात, त्याच कायद्यामध्ये तरतूद आहे की ज्या नगरपरिषदा जे पाणी देत आहे नागरिकांना ते प्रति दिवस प्रति व्यक्ती 135 लिटर पाणी देणं अपेक्षित आहे. तेवढ्या नगरपालिका आपल्या विटेकर नागरिकांना पाणी देत नाही. म्हणून आज हा सर्व जन समुदाय जो आज पेटलेला आहे नगरपालिकेच्या विरोधात, जे आज एक आंदोलन उभं राहिलेलं आहे, त्या आंदोलनामध्ये खरं तर मी आपल्या माध्यमातून सर्व विटेकरांना आवाहन करतोय की 3 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी दुपारी 12 वाजता, करेक्ट 12 वाजता नगरपालिकेच्या दक्षिण गेट म्हणजे कल्पना मेडिकल परिच्या कल्पना मेडिकलच्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे व आपल्याला त्या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे. आपण या आंदोलनामधून आमच्या प्रमुख मागण्या ह्याच राहतील की विटेकर नागरिकांना रोज पाणी सोडा, अन्यथा पाणीपट्टी कमी करा आणि त्यामध्ये शास्तीचा 2% कर लागू केला आहे तो कमी झाला पाहिजे. समस्त विटेकरांना आवाहन करतो की सगळ्यांनी सोमवारी दुपारी 12 वाजता आंदोलनात सहभागी व्हा. नमस्कार.